हॅलो मैत्रिणींनो, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण शाळेबाहेर मिळणारे समोसे बनवणार आहोत, ते जे आपण सर्वांनी लहानपणी खूप वेळेस खाल्लेले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक. तर समोसेसाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या. आता हा रवा आपण एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू, एक चमचा मिरची पावडर टाकू आणि इथे मी थोडासा सोडा घेतलेला आहे तो टाकते. दोन चमचे तेल घेतलेलं आहे, हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे सगळं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे तेल टाकलेलं आहे ते सगळ्या रव्याला लागलं पाहिजे. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये मी फूड कलर टाकलेला नाही आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी पीठ मळण्यासाठी एक ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण थोडे थोडे टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. हे बघा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे आपण वीस मिनिटे झाकून ठेवून देणार आहोत. वीस मिनिटं झालेले आहेत. आता बघू आपण आपलं पीठ कसे झालेले आहे ते. हे बघा, आपले पीठ छान मुरले आहे. आता हे पुन्हा थोडेसे आपण हाताने मळून घेऊ. आता ह्या पिठाचे आपण तीन भाग करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे गोल आपल्याला करून घ्यायचे आहेत तीन.
हे बघा, असे तीन भाग मी या पिठाचे करून घेतलेले आहेत. आता आपण या पिठाची पोळी लाटणार आहोत. इथं मी कोरडे पीठ लावलेले नाही व तेल पण लावलेले नाही आहे. तशीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे मीडियम साईजची. हे बघा, हे बघा अशी मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मी तुम्हाला साईज दाखवते पोळीची. अशी मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता ह्या चपातीला आपण स्क्वेअर आकारामध्ये कापून घेऊ. हे बघा, चाकूने आपल्याला अशी कापून घ्यायची आहे. आता हे साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला अशा लांब पट्ट्या चाकूने कापून घ्यायच्या आहे याच्या, आणि पट्ट्या आपल्याला एकसारख्या कापायच्या आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे इथे मी याच्या पाच पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, दोन पट्ट्या मी साईडला ठेवून दिलेल्या आहे आणि तीन पट्ट्या मी इथं घेतलेल्या आहे. आता ह्या पट्ट्या आपल्याला अशा ट्रायंगल शेपमध्ये कट करायचे आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवले तसे ट्रायंगल शेप द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असे ट्रायंगल आपले तयार झालेले आहे. मी तुम्हाला दाखवते. आता अशा प्रकारे मी सर्व ट्रायंगल बनवून घेते.
हे बघा, इथं आपले सगळे ट्रायंगल बनवून झालेले आहेत. इथे मी दोन्ही दोन्ही पद्धतीने ट्रायंगल बनवलेले आहेत, लहान मोठे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला, हवे तसे तुम्ही ट्रायंगल बनवून घेऊ शकता. इथे मी कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहेत. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि मीडियम ते फुल फ्लेमवर आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहे. आता मी हे तेलात समोसे टाकते. असे एक एक आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहे. समोसे सोडताना आपली गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, म्हणजे आपले समोसे झटपट तयार होतात. हे बघा कसे टंब फुगलेले आहे आपले समोसे. हे बघा, आपले समोसे इथं झालेले आहे. आता ही दुसरी साईड पण आपण याच्यामध्ये पलटी करून घेऊ, दुसऱ्या बाजूनी पण तळून घेऊ. इथं आपले समोसे तळून झालेले आहेत. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊ. आता हे बाकीचे समोसे पण आपण याच पद्धतीने तळून घेऊ. हे बघा, आपले सर्व समोसे इथे तळून झालेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान झालेले आहेत ते. आता आपण याच्यावर थोडीशी मिरची पावडर टाकणार आहोत. मीठ आपण आधीच टाकलेले आहे, त्याच्यामुळे मीठ टाकायचे नाही. आणि पुन्हा एकदा चांगलं याला मिक्स करून घेऊ. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा किती छान झालेले आहेत आपले समोसे. तर मैत्रिणींनो, असे समोसे तुमच्या मुलांना नक्की बनवून खाऊ घाला, तुमच्या मुलांना खूप आवडतील. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.